जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आताच तुमची लाडकी मयुरी अजून एक झणझणीत बेत घेऊन आली आहे तुमच्यासाठी. तर सकाळीच मस्त मार्केटमधून ना चिकन घेऊन आलेली मी, तर म्हटलं चला ह्याच चिकन पासून ना छान अशी झणझणीत चिकन सुक्काची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तेही कोणत्याही प्रकारचं वाटण न वापरता मस्त असं लुसलुशीत आणि एकदम असं रसरशीत चिकन आपण बनवणार आहोत. ह्यासाठी मी कोणत्याही प्रकारचं वाटण यूज करणार नाहीये. ही बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, पण खायला असलं भन्नाट लागतं ना राव, त्याचसोबत छान असं चमचमीत होतं. आताच माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागले. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे हे चिकन सुक्का बनवण्यासाठी ना मी इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना आपल्या चिकन सुक्काला जितकं पण मीठ लागणार आहे ना तितकं टाकून घ्यायचं. हा, नंतर थोडंफार कमी वाटलं तर आपण ऍड करू शकतो. सो मी इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा हळद ऍड करतेय. त्याचसोबत इथे आमचा कोल्हापुरी जो मसाला आहे ना तो सुद्धा मी इथे एक चमचाभर ऍड करतेय. आणि थोडीशी मिरची पावडर टाकायची आपल्याला कलर येण्यासाठी फक्त. हे बघा, एक चमचाभर मिरची पावडर मी ऍड केली आहे. एक दोन इथे ना मी अशा मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत त्या ऍड करणार आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी दही ऍड करणार आहे. हे बघा, इतकं दही पुरेसं आहे, एकदम अशी छोटीशी वाटी भरून दही टाकलेलं आहे. आता हे सगळं हाताने मिक्स करायचं आहे आपल्याला आणि दहा मिनिट ना बाजूला ठेवून द्यायचंय. असं केल्याने आपल्या चिकनला छान असं मीठ टाकल्यामुळे पाणी सुटतं. आणि हे चिकन सुक्का बनवताना ना मग आपल्याला पाणी टाकायची सुद्धा काहीच गरज नाहीये. आणि असं केल्याने आपले चिकन जे आहे ना खूप छान असं रसरशीत होतं, एकदम पाणी न टाकता सुद्धा. तर हे बघा, आपण ना आता ह्याला झाकून दहा मिनिट बाजूला ठेवून देऊया. तर एक बाजूला आपण ना चिकन मॅरिनेट होण्यासाठी ठेवलेलं आहे, दहा मिनिटं फक्त झाकून बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत इथे ना बाकीचं आपण साहित्य आहे ते तेलावर परतून घेऊया. सो मी इथे दोन ते तीन चमचे ना मोठे तेल ऍड केलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये ना मी इथे दोन कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरून घ्यायचे, उभे चिरून घेतले तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे तेलावर. तर हे बघा, बघू शकता छान असं आपल्या कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, सॉफ्ट झालाय आपला कांदा. आता त्याच्यामध्ये ना मी इथे एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे, ती ऍड करायची आहे. थोडीशी अशी परतायची. आणि आता इथे मी एक बारीक चिरलेला ना टोमॅटो घेतलेला आहे तो ऍड करणार आहे. आणि टोमॅटो आणि कांदा चांगला सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
तर हे बघा आपला टोमॅटो देखील छानपैकी असा सॉफ्ट झालेला आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची त्याच्यामध्ये, एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता आपण जे चिकन बाजूला ठेवलेलं ना दहा मिनिटांसाठी, हे बघा बघू शकता छान असं त्याला पाणी सुटलेलं आहे. सो ते सगळं चिकन ह्याच्यामध्ये ऍड करायचं आहे आपल्याला. एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता ह्याच्यामध्ये आपण एक ते दोन मसाले ऍड करणार आहोत, त्याने आपल्या चिकनची चव खूप छान लागते. सो मी इथे ना काळा मसाला घेतलेला आहे, हे बघा बघू शकता, एक चमचाभर ऍड करते. ह्याने तुमच्या चिकनला जी चव आहे ना राव अप्रतिम लागणार आहे. आणि गरम मसाला अगदी थोडासा घेणार आहे, हे बघा. आणि मी जे आधी मसाले टाकले ना आमचे घरचे म्हणा किंवा मिरची पावडर, ते न टाकता तुम्ही फक्त काळा मसाला आणि गरम मसाल्यात जरी हे चिकन केलं ना तरी भन्नाट लागतं राव. हे बघा सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि आता ह्याला झाकून ठेवायचं, कारण आणि आता ह्याच्यामध्ये मी पाण्याचा वापर अजिबात करणार नाहीये हे चिकन शिजण्यासाठी, कारण आपण मॅरिनेट करून दहा मिनिट बाजूला ठेवलेलं ना त्यामुळे चिकनला पाणी शिज सुटलंय ऑलरेडी. आणि जसं जसं चिकन शिजत येतं ना त्याला पाणी सुटायला लागतं, शिजतं ते प्रॉपर. तर मध्ये मध्ये ना चिकन मिक्स करत राहायचंय, बघूया. तर हे बघा बघू शकता तुम्ही चिकनला किती पाणी सुटलेलं आहे. मी काहीच एक्स्ट्रा पाणी ऍड केलेलं नाहीये, बघू शकता तुम्ही, कारण आपण जे मीठ टाकून दही टाकून मॅरिनेट करून ठेवलेलं ना त्यामुळे चिकनला पाणी सुटतंच. आणि पाणी न टाकता बनवलेल्या चिकनची जी चव आहे ना खरंच तिचं म्हणजे वर्णन शब्दात नाही करता येणार, खूप छान लागते. तर अजून ह्याला आपण दहा मिनिटं ना मीडियम टू लो फ्लेमवर शिजवून घेऊया. तर मंडळी छान असं आपलं चिकन तर रेडी आहे. बघूया एक पीस काढून शिजलाय की नाही. हे बघा मस्त असं शिजलेला आहे. हा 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 बघू शकता चिकन मस्त मसाले आतपर्यंत गेलेले आहेत. ते एकदा ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि पाणी बघू शकता तुमच्या समोर मी व्हिडिओ बनवलाय, पाण्याचा वापर किंवा कोणत्याही वाटणाचा वापर न करता इतकं छान असं रसरशीत चिकन झालेलं आहे आपलं. कोथिंबीर टाकूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया मस्त. तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारं आपलं चिकन सुक्का रेडी आहे. बघू शकता कोणत्याही प्रकारचं वाटण न करता, पाण्याचा वापर न करता इतकं छान मऊ लुसलुशीत आणि एकदम असं रसरशीत झालंय चिकन आपलं, बघू शकता. ह्याच्यामध्ये आपण दही मीठ टाकून मॅरिनेट केल्यामुळे ना ह्याला पाणी सुटतं, त्यामुळे पा-, वेगळं पाणी टाकून शिजवायची काहीच गरज लागत नाही. आणि तसंही चिकन शिजायला काही फारसा वेळ लागत नाही. बघू शकता चपाती भाकरी सोबत किंवा असं नुसतंही खायला खूप छान लागतं. जर घ-, घरी ना अचानक पाहुणे वगैरे आले तर ते वाटण करत बसा, त्याच्यातच अर्धा तास जातो. त्यापेक्षा हे झटपट असं चिकन ना तुम्ही नक्की बनवू शकता. हे बघा ना कसलं भन्नाट दिसायला लागलं, आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटतंय. आपण एक पीस ना तोडून बघूया, थांबा. हे बघा, हे बघा कसलं मऊसूत शिजलंय राव.
खरंच घरी ना नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.